जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व शिंदचे माजी सरपंच कैलासवासी संग्रामदादा राजे शिर्के यांना अभिवादन करून आज मी राजे शिर्के राजघराणे भाग 2 यामध्ये प्रवेश करीत आहे. शिंद, तालुका भोर, जिल्हा पुणे हे इतिहास प्रसिद्ध गाव. वीर बाजीप्रभू देशपांडे आणि मावळ्यांच्या रक्ताने न्हालेलं पावनखिंडीतलं गाव. अर्थात पावनखिंडीमध्ये जे वीर लढले, गाव जरी पावनखिंडीत नसलं तरी पावनखिंडीत लढलेले वीर याच भागातले होते आणि म्हणून त्यांना पावनखिंड वीर असंच म्हटलं जातं. अर्थात हे गाव जसं इतिहास प्रसिद्ध, त्यामध्ये अनेक इतिहास प्रसिद्ध घराणे आजही निवास करतात. राजे शिर्के, सुर्वे, खाटपे, भालेघरे अशी अनेक घराणी राज्य त्या बांदल राज्यकर्त्यांच्या अंमलाखाली काम करत होते. बांदल हेरडोशी मावळातील कृष्णाजी बांदल आणि नंतर बाजी बांदल हे वतनदार होऊन गेले आणि त्यांचं राज्यकारभाराचं ठिकाण कसबे शिंद असंच होतं. याच गावातील मी 2007 साली मुख्याध्यापक असताना संग्रामदादा राजे शिर्के यांची इच्छा होती की आमच्या शिर्के घराण्याचा इतिहास जरा शोधून लोकांच्यापर्यंत जाऊ द्या आणि त्याप्रमाणे त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी कालपासून हा प्रयत्न सुरू केलेला आहे. तेव्हा आज दुसऱ्या भागामध्ये या घराण्याची माहिती आपल्यापुढे सादर करीत आहे. इसवी सन 1160 साली तोमर घराणे हे दिल्लीला संपुष्टात आलं. तोमर घराण्याचे वारसदार पृथ्वीराज चव्हाण हे शेवटचे राजे होऊन गेले. अर्थात ते तोमर घराण्यातील जरी नव्हते तरी ते तोमर घराण्याचे वारसदार कसे झाले, ते राजा अनंगपाळने पृथ्वीराजाला आपलं दिल्लीचं राज्य दिलं आणि मग चव्हाणांची गादी सुरू झाली. परंतु तीही गादी संपली, म्हणजे तोमर वंशही संपला आणि चव्हाण वंश संपल्यानंतर हे तोमर घराणं महाराष्ट्राच्या दिशेने, दक्षिणेच्या दिशेने निघालं. त्यापूर्वी 8व्या शतकातच तोमर घराण्याचे अनेक वीर महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः कोकणामध्ये येऊन स्थायिक झालेले होते. या घराण्याचे वीर पुरुष 8व्या घराण्यात का आले, तर तिकडे यवनांच्या आक्रमणं वाढू लागली. मोहम्मद बिन कासिम आणि त्याच्यानंतरचे लुटारू जेव्हा उत्तर हिंदुस्थानमध्ये धुमाकूळ घालू लागले तेव्हा सुरक्षित ठिकाणी आपण आपली गादी स्थापन केली पाहिजे आणि म्हणून हे घराणं 8व्या शतकात महाराष्ट्रात येऊन आणि विशेषतः कोकणामध्ये येऊन स्थायिक झालं.
कोकणामध्ये स्थायिक झालेल्या ह्या घराण्याने इसवी सन 8व्या शतकापासून ते 15व्या शतकापर्यंत राज्य केलं आणि यांच्या मुलखाला शिरकान असं म्हणतात. अर्थात मी मागच्या भागामध्ये सांगितलं की ते चालुक्यांचे नातेवाईकही होते आणि 8व्या शतकात किंवा मधल्या काळामध्ये इथं भारतीय राजघराणीच राज्य करत होती. यवनांचे आक्रमण दक्षिणेकडे तोपर्यंत झालेली नव्हती. राष्ट्रकूट चालुक्य मजबूत घराणी महाराष्ट्रामध्ये राज्य करत होती. सातवाहनांचंही राज्य होतं, त्यामुळे इकडं सुरक्षितता होती आणि म्हणून हे घराणं महाराष्ट्रात दिशेनं आलं आणि रायगड त्यांची राजधानी झाली. कोकणात कुटर नावाचं गाव आहे, त्या तिथल्या शिर्क्यांना म्हणजे मुळात शिर्क्यांचं आडनाव तोमर वंशातून कुटर असं होतं आणि तिथल्या कुटर गाव जे कुटरेकर शिर्क्यांच्या नावाने वसलेलं. कुटरेकर तिथे येऊन स्थायी झाले म्हणजे पुढे त्यांना शिर्के हे आडनाव प्राप्त झालं. तर त्या गावाला कुटर असं नाव आजही दिसून येतं आणि शिर्क्यांचं मूळ घराणं हे कुटरेकर शिर्के असंच मानलं जातं. अर्थात पांडवसुद्धा तुवर किंवा तोमर वंशीच होते आणि त्यांचं राज्य नष्ट झाल्यानंतर पुढे तोमर वंशाचं राज्य पुन्हा सुरू झालं ते दिल्लीला. शिर्क्यांच्या मुलखास शिरकान असं म्हटलं जातं. अर्थात बखरीमध्ये चुकीचा उल्लेख आपल्याला दिसून येतं. संभाजीराजानं शिर्क्यांचं शिरकान केलं असे उल्लेख येतात, परंतु ते चुकीचे आहेत. शिरकान शिर्क्यांच्या प्रदेशाला शिरकान म्हणतात, शिरकान वगैरे काही केलेलं नाही. आणि शिर्के हे छत्रपतीचे नातेवाईक होते, त्यामुळे संभाजीराजानं किंवा कुठल्या पुढच्याही काळामधल्या राजानं शिर्क्यांच्यावर कुठला राग काढलेला दिसत नाही आणि त्यांचे संबंध शेवटपर्यंत नात्यागोत्याचे होते, ते पुढील भागात आपण पाहणार आहोत. शिर्क्यांच्या मुलखात शिरकान असं म्हणायचं आणि शिर्क्यांच्या ताब्यात त्या काळामध्ये अनेक किल्ले होते. आज आपण पाहतो की शिवछत्रपतीचा इतिहास मांडताना किंवा अभ्यासताना अनेक जे किल्ले पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आले ते पूर्वी शिर्क्यांच्याच ताब्यात होते. म्हणजे 8व्या शतकापासून त्या भागात शिर्क्यांचा वावर आणि राज्य होतं. मोगल बादशाह हे फार 1526 नंतर आले. त्यापूर्वी बहामनी राज्य आणि इतर काही राज्य असतील, त्या बहामनी राज्याच्या काळामध्येही कोकणामध्ये त्यांचा शिरकाव शिर्क्यांनी होऊ दिला नव्हता. पुढे आदिलशाही आल्यानंतर थोडाफार शिरकाव झाला आणि पुढे मग शिर्के 15व्या शतकापर्यंत तोपर्यंत राज्य करत होते. त्यांच्या ताब्यात अनेक किल्ले होते. रायगड, पन्हाळा, वासोटा, भैरवगड, विशाळगड, संगमेश्वर, भैरवगड, रांगणा अशा प्रकारे. आणि प्रतापगड जो पुढे शिवाजी महाराजांनी बांधला बांधून घेतला. तो किल्लासुद्धा किल्ला जरी नव्हता तरी तो डोंगर किल्ला करण्यालायक होता. हे पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं आणि त्या गडावरती पुढे प्रतापगड बांधला गेला. हा सर्व भाग त्यांच्या ताब्यात होता. मुसलमानी आक्रमणामुळे हे घराणं तोमर वंशीय शिर्के कोकणामध्ये रायगडावर स्थायिक झाले आणि रायगड हीच त्यांची पुढची राजधानी झाली. आणि ते अनेक वर्षे 15व्या शतकापर्यंत रायगड हा शिर्क्यांच्याच ताब्यात होता. शिर्क्यांचा प्रथम पराक्रमी पुरुष मानला जातो वज्रपाल. महापराक्रमी महाराज वज्रपाल यांनी कोकणातील जवळजवळ 84 गावं आपल्या ताब्यात घेतली होती आणि त्यामुळे कोकणामध्ये जो दबदबा निर्माण झाला तो या शिर्के घराण्याचे मूळ पुरुष वज्रपाल महाराजांच्यामुळे झाला. शिरकाणातील जो प्रदेश होता कोकणातील तो दाभोळपासून विजयदुर्गपर्यंत प्रदेश कोकणामध्ये व घाटमाथ्यावर जावळीचे खोरे, वारणेचे खोरे, पन्हाळा वगैरे भाग शिर्क्यांच्या ताब्यात होता. आणि 15व्या शतकापर्यंत रायगड ही राजधानी करून, रायगड किती मजबूत किल्ला आहे त्याचं महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे जावळीच्या मोऱ्यांना हरवून रायगड ताब्यात घेतला. हा पुढचा इतिहास आपण पुढे पाहणार आहोत. तोपर्यंत शिर्क्यांचंच राज्य होतं. पुढे मोऱ्यांच्या ताब्यात कसं गेलं ते बघू आपण नंतरच्या भागामध्ये. परंतु शिर्के आणि मोरे, दळवी, सुर्वे हे सगळे एकमेकाचे नातेवाईक होते. आणि जगामध्ये म्हणजे भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात कोणाचंही राज्य असो, ही घराणी स्वतंत्र तिथं आपापल्या भागामध्ये राज्य करत होती. त्यांना हरवणं शक्य नव्हतं. ते आपसातही लढायचे आणि शत्रूशी एक व्हायचे, शत्रूशी लढताना एकत्र यायचे. त्यामुळे कोकणात आदिलशाहीपर्यंत जवळजवळ कुणाचाही प्रवेश झालेला नव्हता. आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर जावळी ताब्यात घेतली, ते आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजे तोपर्यंत शिर्क्यांचं अखंड राज्य 15व्या शतकापर्यंत कोकणात चालू होतं. या शिर्के घराण्याने त्या काळातही आपलं आरमार उभं केलं होतं. आपण म्हणतो की शिवाजी महाराजांना आरमाराचे असे अखंडातले जनक मानतात, परंतु त्या काळामध्ये यवनांचं आक्रमण दक्षिणेकडे किंवा महाराष्ट्रामध्ये झालेलं नव्हतं आणि छोटी छोटी का होईना गलबतं या शिर्के घराण्याने तयार केली होती आणि त्या अरबी समुद्रामध्ये अखंडपणे विहार करत असायचे. त्यांचा दबदबा तिथं निर्माण झालेला होता. त्या काळातले शिर्क्यांचे महाराज होते शंकरराव राजे शिर्के आणि यांनी हे प्रचंड प्रकारचं जवळजवळ 300 जहाजांचं आरमार उभं केलेलं होतं आणि त्यामुळे आरमारावर आणि कोकणपट्टीत त्यांचा धाक होता. तोपर्यंत यवन इकडे येऊन आपलं बस्तान बांधू शकत नव्हते. तो पुढच्या काळामध्ये प्रवेश झाला. तो जेव्हा देवगिरी पडली, देवगिरीचा किल्ला पडला 13व्या शतकानंतर, 13व्या शतकाच्या दरम्यान, आणि त्यावेळेला अल्लाउद्दीन खिलजीचा दक्षिणेत प्रवेश झाल्यामुळे आणि मराठ्यांचं देवगिरीचं राज्य नष्ट झाल्यामुळे हळूहळू बहामनी राज्याचा दक्षिणेकडे प्रवेश झाला. तरीसुद्धा शिर्के आपला प्रदेश सांभाळून होते. अशा प्रकारचं हे एक पराक्रमी घराणं आहे. त्याच्या द्वितीय भागाचा वेध घेताना शिंद तालुका, भोर, जिल्हा पुणे येथील आठवणी माझ्या डोळ्यासमोर आहेत. वीर बाजी प्रभूचे वंशजही आज तिथं आहेत, परंतु इतिहासाचा मागोवा घेत असताना असं दिसून येतं की त्यांचे वाडे आज जीर्णशीर्ण झालेले आहेत आणि वंशज बहुतेक परागंदा झालेले आहेत. परंतु इतर मराठा घराणी, मी वरती ज्यांचा नामोल्लेख केला, ती तिथं स्थायिक आहेत. शेजारी गवडी नावाचं गाव आहे. गवडीचे साळुंके, त्यांना पूर्वी चोर या आडनावाने ओळखायचे. तेही शिवकाळामध्ये भैरोजी आणि भिकाजी चोर हे म्हणजे साळुंके, सोळंकी चालुक्य वंशातील साळुंके हे प्रसिद्ध वीर होते आणि ते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्वराज्य स्थापनेमध्ये सुरुवातीपासूनच्या काळात अग्रेसर होते. तेव्हा असा हा इकडचा असा मोठा भोर आणि वेल्ह्याचा इतिहास प्रसिद्ध असा भाग आहे. बांदलांची वतनदारी इथं होती. बांदलांनी शेवटपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना साथ दिली आणि विशेषतः पावनखिंडीमध्ये छत्रपतीला पुढच्या काळामध्ये वाचवण्याचं कार्य केलं. त्यावेळेलाही याच भागातली घराणी बांदल सेनेमध्ये होती, त्यात शिर्केसुद्धा होते. आज राजगडच्या जवळपासच्या प्रदेशात या अनेक शिर्क्यांचे घराणे दिसून येतात. तेव्हा अशा या घराण्यातील वीर पुरुषांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.